आता आपल्या विट्यात सुरू झाले तरुण तरुणी आणि लहान मुलांसाठी मनोरंजनाची पर्वणी. याबरोबरच साऊथ इंडियन पद्धतीचा लज्जतदार चविष्ट नाश्ताही. हे सर्व भेटणार आता एकाच छताखाली. चला तर मग आजच भेट द्या जी स्क्वेअर कॅफे VITA येथे. गेमिंग बरोबर आनंद घ्या चविष्ट असणाऱ्या नाश्त्याचा. सर्व अद्ययावत आणि नवीन गेमचे एकमेव ठिकाण. चला त्वरा करा आणि भेट द्या आपल्या कुटुंबियांसोबत जी स्क्वेअर कॅफे विट्याला. आमचा पत्ता. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. कडेगाव तालुका शिवसेनेच्या वतीने कडेगाव तालुक्यातील अवैध व्यवसाय बंद करा या आशयाचे निवेदन शिवसेना तालुका प्रमुख प्रदिप कदम यांच्या नेतृत्वात शिवसेना कडेगाव तालुक्याच्या वतीने देण्यात आले. या निवेदनात कडेगाव तालुक्यातील अवैध व्यवसाय, मटका, दारू, गुटखा, अनियमित भंगार दुकाने आदींसारख्या व्यवसायांवर राजरोसपणे सुरू आहेत. यावर निर्बंध घालण्यात यावेत. शिवाय निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये व नागरिकांचा पोलीस व्यवस्थेवर विश्वास बळकट व्हावा म्हणून तातडीने अवैध व्यवसायांवर कारवाई करावी. यावेळी प्रदिप कदम यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, अनेक नागरिकांच्या अवैध व्यवसायाबाबतच्या तक्रारी समोर येत आहेत. लोकांच्या मनात पोलिसांच्या विषयी आदर असावा आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये व नागरी सुरक्षेच्या भावनेतून हे निवेदन कडेगाव पोलीस प्रशासनास दिले. तसेच अशाच आशयाचे निवेदन चिंचणी वांगी पोलीस विभागाला देणार असल्याचं कदम म्हणाले. यावेळी संघटक श्रीकांत कवळे, अनिल कदम, सोशल मीडिया समन्वयक गणेश कांबळे, युवा विधानसभा प्रमुख ओंकार बाबर आदींसह शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कडेगाव तालुक्यातील अवैध व्यवसाय बंद करण्याबाबत काल शिवसेनेच्या वतीने कडेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश काकडे यांना निवेदन देण्यात आले. याची प्रत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आली होती. यावर तातडीने कार्यवाही करण्याबाबतचे आदेश देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी गृह सचिव यांना दिलेत. यावर DGP Rashmi Shukla यांनी SANGLI पोलीस अधीक्षक यांना कार्यवाहीबाबत कळवले. त्या आशयाचे पत्र मला मिळाले असे प्रदिप कदम माध्यमांशी बोलताना म्हणाले. Bureau report, 7 Star News.
Snow Music Studio.